प्रभाग क्रमांक एक, वार्ड क्रमांक एक अ, जागा एक अ, माने राणी आनंदा हे बिनविरोध निवडून आलेले आहेत. जागा क्रमांक एक ब मधून मिळालेली मते पुढीलप्रमाणे आहेत. इंगोले राहुल श्रीमंत मिळालेली वैध मते सतरा, गडगिरे भारत दिगंबर वीस, बाबर मोहन गणपत तेहतीस, मदने रामचंद्र बापू अकराशे पंच्याहत्तर, शिंगाडे नवनाथ मोहन नऊशे त्रेसष्ट, नोटा एक्केचाळीस, एकूण मिळालेली वैध मते बावीसशे एकोणपन्नास. यामधून जागा क्रमांक एक ब करिता मदने रामचंद्र बापू हे वैधरित्या निवडून आल्याचे मी जाहीर करतो. जागा दोन अ मिळालेली अंतिम मते पुढीलप्रमाणे आहेत. धनवजीर प्रशांत बबर सोळाशे साठ, बनसोडे चंचल सर्जेराव पाचशे बत्तीस, बनसोडे महादेव वसंत तीस, रणदिवे विनोद पोपट चारशे चौतीस, नोटा त्रेचाळीस. एकूण वैध मते सव्वीसशे नव्याण्णव पैकी धनवजीर प्रशांत बबर यांना सोळाशे साठ मतं मिळाले, ते ते वैधरित्या निवडून आल्याचे मी जाहीर करतो. जागा दोन ब आरक्षण सर्वसाधारण महिला, यामध्ये मिळालेली वैध मते पुढीलप्रमाणे आहेत. इंगोले दीपाली प्रवीण एक्केचाळीस, देशमुख प्रियांका पांडुरंग पाचशे एकोणऐंशी, देशमुख संगीता दत्तात्रय चारशे सदुसष्ट, नदाफ पाकिजा रुस्तुम बावन्न, सावंत वैशाली सतीश पंधराशे साठ, नोटा त्रेपन्न मते. एकूण वैध मते सव्वीसशे नव्याण्णव पैकी सावंत वैशाली सतीश हे वैधरित्या निवडून आल्याचे मी घोषित करतो. जागा क्रमांक तीन अ, प्रभाग क्रमांक तीन, अनुसूचित जाती महिला, मिळालेली मते अंतिम मते पुढीलप्रमाणे आहेत. फडतरे समृद्धी जयसिंग तीनशे चौऱ्याऐंशी, ठोकळे शीतल विकास एकशे चौदा, बनसोडे कविता तुकाराम चारशे चौसष्ट, बनसोडे गोदाबाई भारत आठशे सव्वीस, नोटा सतरा. यामधून बनसोडे गोदाबाई भारत एकूण आठशे सव्वीस मते मिळाले, तर ते वैधरित्या निवडून आल्याचे मी घोषित करतो. प्रभाग क्रमांक तीन, जागा तीन ब सर्वसाधारण, मिळालेली मते पुढीलप्रमाणे आहेत. पवार सचिन शंकर एकशे एक, पाटील अरुण विलास चारशे नव्वद, पाटील अरुण सदाशिव चारशे बासष्ट, बनसोडे कुंदन फुलचंद दोनशे शहात्तर, ॲडव्होकेट बनसोडे विजय तानाजी चारशे पासष्ट, नोटा अकरा मते. यामधून पाटील अरुण विलास हे वैधरित्या निवडून आल्याचे मी घोषित करतो.
प्रभाग क्रमांक चार, जागा चार अ, सर्वसाधारण महिला. अंकलगी स्वाती मकरंद चारशे एकोणतीस मते, बागवान बिस्मिल्ला शब्बीर पाचशे छत्तीस मते, यावलकर आशादेवी सोमेश्वर सोळाशे मते, नोटा चौतीस. यामधून यावलकर आशादेवी सोमेश्वर हे वैधरित्या घोषित आल्याचे मी घोषित करतो. वैधरित्या निवडून आल्याचे मी घोषित करतो. प्रभाग क्रमांक चार, जागा चार ब, आरक्षण सर्वसाधारण. इंगोले संतोष उद्धव मिळालेली वैध मते तेहतीस, तांबोळी दिलावर हुसेन सहाशे सत्याहत्तर, तेली ज्ञान ज्ञानेश्वर बाळकृष्ण बाराशे सदोतीस, बाबर विनोद बाबुराव तेवीस, किरण नारायण माळवे अकरा, राऊत महेश सुभाष त्र्याहत्तर, होनराव सुहास सुधाकर पाचशे बावीस, नोटा तेवीस मध्ये. यामधून तेली ज्ञानेश्वर बाळकृष्ण हे वैधरित्या निवडून आल्याचे मी जाहीर करतो. प्रभाग क्रमांक पाच, जागा पाच अ, नागरिकांचा मागास प्रवर्ग. एकूण मिळालेली वैध मते पुढील प्रमाणे आहेत. गावडे काशीलिंग दगडू बाराशे बहात्तर, जाधव यश सिद्धेश्वर नऊशे शहाऐंशी, नागणे स्वप्नील विश्वंभर एकोणसाठ, शिंदे सूरज बबन तीस, नोटा अठ्ठावीस. यामधून गावडे काशीलिंग दगडू हे वैधरित्या निवडून आल्याचे मी जाहीर करतो. जागा क्रमांक पाच ब, सर्वसाधारण महिला. मिळालेली मते पुढील प्रमाणे आहेत. गडहिरे नंदा भारत सहासष्ट, बाने पूजा दादासो आठशे तेहतीस, मेटकरी छाया सूर्यकांत चौदाशे अठरा, नोटा अठ्ठावन्न. यामधून मेटकरी छाया सूर्यकांत हे वैधरित्या निवडून आल्याचे मी जाहीर करतो. जागा क्रमांक सहा अ, नागरिकांचा मागास प्रवर्ग महिला. एरंडे तनुजा बाळासाहेब एक हजार एकोणनव्वद, मुजावर महेशबिन शकील चौतीस, सरगर सीमा समाधान अकराशे सत्याहत्तर, नोटा पंचावन्न. यामधून सरगर सीमा समाधान हे वैधरित्या निवडून आल्याचे मी जाहीर करतो. जागा क्रमांक सहा ब, सर्वसाधारण. मिळालेली वैध मते पुढील प्रमाणे आहेत. कोरे गोविंद अंबादास बेचाळीस, भोसले सिद्धनाथ जगन्नाथ सहासष्ट, मेटकरी पोपट मधुकर त्रेपन्न, राऊत चैतन्य ज्ञानू अकराशे अठ्ठ्याण्णव, राऊत विश्वनाथ सावता नऊशे एकसष्ट, नोटा पस्तीस. यामधून राऊत चैतन्य ज्ञानू हे वैधरित्या निवडून आल्याचे मी घोषित करतो.
प्रभाग क्रमांक सात जागा सात अ नागरिकांचा मागास प्रवर्ग. मिळालेली वैध मते पुढील प्रमाणे आहेत. बनकर गणेश शिवाजी अकराशे एक, माळवे किरण नारायण बावीस, ममाणे किशोर कृष्णा तीनशे सत्तर, राऊत मोहन विष्णू एकवीस, सुळे सुनील चंद्रकांत पाचशे सत्याहत्तर, नोटा बत्तीस. यामधून बनकर गणेश शिवाजी हे वैधरित्या निवडून आल्याचे मी जाहीर करतो. प्रभाग क्रमांक सात जागा सात ब मिळालेली वैध मते पुढील प्रमाणे आहेत. आगलिंगे शारदा हेमंत पंचेचाळीस, पवार सुचिता अमोल पाचशे तेहतीस, फुले शोभा निवृत्ती नऊशे सव्वीस, सावंत भाग्यवती शहाजी पाचशे सदुसष्ट, नोटा बावन्न मते. यामधून फुले शोभा निवृत्ती हे वैधरित्या निवडून आल्याचे मी जाहीर करतो. प्रभाग क्रमांक आठ जागा आठ अ मिळालेले वैध मते पुढील प्रमाणे आहेत. गडहिरे नंदा भारत चौतीस, ठोकळे शीतल विकास वीस, लादे शीतल विलास एक हजार तीन, साबळे श्रद्धा रवी प्रकाश एक हजार सोळा, नोटा चव्वेचाळीस. यामधून साबळे श्रद्धा रवी प्रकाश हे वैधरित्या निवडून आल्याचे मी जाहीर करतो. प्रभाग क्रमांक आठ जागा आठ ब मिळालेले वैध मते पुढील प्रमाणे आहेत. जाधव दिलीप बाबू सत्तेचाळीस, जाधव रमेश पांडुरंग बाराशे सत्तावन्न, देशमुख शोभा संजय सातशे एक्क्याऐंशी, बनसोडे किरण मोहन बारा, नोटा वीस मते. यामधून जाधव रमेश पांडुरंग हे वैधरित्या निवडून आल्याचे मी जाहीर करतो. जागा क्रमांक नऊ अ नागरिकांचा मागास प्रवर्ग मिळालेली वैध मते पुढील प्रमाणे आहेत. खतीब मोहसिन इलाही एकशे अठरा, ढोले उत्तम सोमनाथ दोनशे दहा, आनंद उर्फ छोटू दत्तात्रय दौंडे नऊशे एकोणीस, बाबर विनोद बाबुराव एकवीस, मुजावर जुबेर इक्बाल अकराशे बावन्न, नोटा बावीस. यामधून मुजावर जुबेर इक्बाल हे वैधरित्या निवडून आल्याचे मी घोषित करतो. प्रभाग क्रमांक नऊ जागा नऊ ब वैध मते पुढील प्रमाणे आहेत. खतीब रेश्मा निसार पस्तीस, ढाणके राजनंदिनी राकेश दोनशे सत्तावन्न, दौंडे दिव्यानी सौरभ अकराशे साठ, पठाण शमशाद असगर एक्क्याऐंशी, शेख सना तौहीद आठशे शहात्तर, नोटा तेहतीस. यामधून दौंडे दिव्यानी सौरभ हे वैधरित्या निवडून आल्याचे मी जाहीर करतो.
प्रभाग क्रमांक दहा जागा दहा अ कमलापूरकर मिळालेली वैध मते पुढील प्रमाणे आहेत. कमलापूरकर प्रिया मानस वीस, झपके वैशाली सिद्धार्थ अकराशे सत्तर, ढोले स्वाती काशीनाथ सत्तावीस, मणेरी मलिका नौशाद नऊशे एकतीस, मणेरी हिना फिरोज एकशे एकाहत्तर, नोटा चाळीस मते. प्रभाग क्रमांक दहा दहा जागा दहा अ वरून झपके वैशाली सिद्धार्थ हे वैधरित्या निवडून आल्याचे मी जाहीर करतो. प्रभाग क्रमांक दहा जागा दहा ब सर्वसाधारण मिळालेली वैध मते पुढील प्रमाणे आहेत. काळे अनिकेत बाबुराव तेरा, चंद्रकांत हनुमंत चव्हाण एकोणीस, पाटणे महालिंग महादेव बत्तीस, पाटील विवेक दिलीप एक हजार पंच्याऐंशी, पाटील समीर साहेबराव आठशे चार, महिमकर संतोष मधुकर दोनशे पंचावन्न, लवुळकर अमोल मोहन एकशे चौतीस, लोखंडे देवराज सुभाष सहा, नोटा अकरा मते. यामधून पाटील विवेक दिलीप हे वैधरित्या निवडून आल्याचे मी जाहीर करतो. जागा क्रमांक अकरा अ यामधून केदार सावंत सुजाता चेतन सिंह हे बिनविरोध निवडून आल्याचे मी घोषित करतो. जागा क्रमांक अकरा अकरा ब सर्वसाधारण महिला मिळालेली वैध मते पुढील प्रमाणे आहे. केदार अनिता निलेश अठराशे बारा, चव्हाण इंदुमती अशोक अकराशे एकोणऐंशी. यामधून केदार अनिता निलेश या वैधरित्या निवडून आल्याचे मी घोषित करतो. जागा क्रमांक अकरा क आरक्षण सर्वसाधारण मिळालेली वैध मते पुढील प्रमाणे आहेत. इंगोले नितीन विठ्ठल अठराशे एकसष्ट, खंडाळे खंडावळे उन्मेष लक्ष्मणराव अकराशे चव्वेचाळीस. यामधून इंगोले नितीन विठ्ठल हे वैधरित्या निवडून आल्याचे मी जाहीर करतो.
आनंद भाऊ.